नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सध्या बांगलादेशचे तात्पुरते राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून न आलेल्या मोहम्मद युनुस यांची नेमणूक झालेली आहे. निवडणुकीतून निवडून आलेल्या आणि बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शेख मुजीबुर रहमान यांची कन्या शेख हसीना यांच्या विरुद्ध काही अतिरेक्यांनी अतिरेक करून बांगलादेशात असंतोष पेटविला आहे. अखेर शेवटच्या घटकेला शेख हसीना यांना बांगलादेशातून पलायन करावे लागले. त्या पलायनाला एक तास जरी उशीर झाला असता तरी जातीयवादी आक्रमक अतिरेक्यांनी त्यांची हत्याच केली असते. त्यांचे विमान आधी भारतात उतरले, नंतर त्या इतर एखाद्या देशात आश्रय घेतील असा कयास लावला जात होता, पण ते जमले नाही आणि त्यांना भारतातच राहावे लागले. ज्या शेख मुजीबुर रहमान यांनी पाकिस्तानच्या तावडीतून बांगलादेश मुक्त केला त्यांच्याच स्मृती आता नष्ट केल्या गेल्या. बंगाली अतिरेकी आणि त्यांना फूस देणारे पाकिस्तानी लष्करवाले यांनी बांगलादेशचा सत्यानाश करण्याचे ठरवलेले दिसते. बलुचिस्तानात पाकिस्तान विरुद्ध प्रचंड आक्रोश आहे. भारताची फाळणी झाली तेव्हा बलुचिस्तान स्वतंत्र ठेवण्यात येईल असा तेथील बादशहाचा इरादा होता, पण पाकी लष्कराने बळजबरीने बलुचिस्तानला स्वतंत्रता मिळू दिली नाही. आज पाकिस्तानातील 43% भूभाग बलुचिस्तानमध्ये आहे. त्याची लोकसंख्या 3 कोटीपेक्षाही कमी आहे. हा प्रदेश खनिज संपत्तीने समृद्ध असल्यामुळे पाकिस्तानला कसेही करून बलुचिस्तानला आपल्यापासून दूर करायचे नाही. पाकिस्तानात सिंधी, पश्तुनी, मुजाहिद वगैरे सारख्या मुस्लिम जमाती आहेत. मात्र पाकिस्तानी लष्कराला हे दादागिरी करण्याचे ठिकाण आहे असे वाटते. पंजाबी मुस्लिमांनी बलुचिस्तानला स्वातंत्र्य लढा लढण्यास प्रवृत्त केले आहे, पण तो भूभाग पाकिस्तानला लागून असल्यामुळे पाकच्या लष्करासमोर बलूच योद्धे टिकू शकत नाहीत. 1971 साली सर्वाधिक लोकसभेच्या जागा जिंकूनही शेख मुजीबुर रहमान यांना आताच्या पाकड्यांनी सत्तेवर बसू दिले नाही. त्यांच्या आवामी लीग या पक्षाचे बहुमत असताना सुद्धा त्यावेळी झुल्फिकार अली भुत्तो यांनी प्रचंड विरोध केला आणि सत्तेवर आले. त्यानंतर नेहमीप्रमाणे लष्करी उठाव होऊन भुत्तो यांना फासावर लटकावे लागले. त्यानंतर त्यांच्या कन्येलाही अपघातात मारण्यात आले. पण आता हे पाकडे बांगलादेशचे वाकडे करण्यासाठी त्यांच्या सवयीप्रमाणे येथील अतिरेक्यांना मदत करीत आहेत. ही मदत आर्थिक नाही, त्या स्वरूपाची मदत करण्याऐवजी कुवत पाकिस्तानमध्ये नाही. पण इस्लामच्या नावावर अनेक अतिरेक्यांनी शेख हसीनाची सत्ता उलथवून टाकण्यासाठी फार मोठा प्रयत्न केला आणि तो यशस्वी ठरला.
त्यावेळी घाईघाईत एका बँकेचे अध्यक्ष असलेल्या आणि शेख हसीना यांचे कट्टर विरोधक असलेल्या मोहम्मद युनुस यांना तात्पुरते सत्तेवर बसविले गेले. अजूनही त्या ठिकाणी निवडणूक घेण्याची कोणतीही हालचाल दिसत नाही. आवामी लीगच्या अनेक नेत्यांना कोणतेही कारण नसताना अतोनात त्रास देण्यात येत आहे. आवामी लीग निवडणूक लढवूच नये अशी पावलेही उचलण्यात येत आहेत. शेख हसीना भारताचे चांगले संबंध ठेवून बांगलादेशच्या विकासासाठी तत्पर होत्या. त्यांच्या कार्यकाळात बांगलादेशची बरीच प्रगती झाली, पण अमेरिकेलाही शेख हसीना त्यांचा अलिप्तपणा पचला नाही. त्यामुळे पाकिस्तानचे भावनात्मक आवाहन आणि अमेरिकेचा पैसा यामुळे बांगलादेशचे लोकनियुक्त सरकार पाडले गेले आणि शेख हसीना यांना देश सोडावा लागला. मोहम्मद युनुस यांनी राज्यकारभार हाती घेतला, पण त्यांच्या कार्यकाळात त्या देशातील हिंदूंवर हल्ले होऊ लागले. त्याला आवर घालणे त्यांना जमले नाही. आता बांगलादेशात अशी काही अवस्था निर्माण झालेली आहे की कोणाचा पायपोस कोणाच्या हातात नाही. भारताशी सहकार्य केल्याशिवाय बांगलादेशाची अर्थव्यवस्था चालू शकत नाही. पण मोहम्मद युनुस सारख्या केवळ अर्थतज्ञ वानराच्या हातात मोत्याची माळ दिल्यामुळे हा माणूस त्या माळेचे मणी चावून चावून फोडून फेकून देत आहे. अशा स्थितीत पाकिस्तान मित्र अतिरेक्यांना आणि वाह्यात तरुणांना मोकळे मैदान मिळालेले आहे. आता बांगलादेशात पुन्हा लष्कराची सत्ता येते की काय, हाच एक प्रश्न शांततावादी जनतेच्या मनात रेंगाळत आहे. अल्लाह बांगलादेशचे रक्षण करो. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.